ताडगोळे खाताय मग सावधान, हा व्हिडिओ नक्की पहा. ताडगोळे विक्रेत्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. कोकणामध्ये सध्या रत्नागिरी जिल्ह्यात खेड, दापोली, चिपळूण सर्वच परिसरामध्ये ताडगोळे विक्रीकरता परप्रांतीय आपल्या हातगाड्या घेऊन आलेले सगळीकडे दिसून येत आहेत आणि कोकणात हा ताडगोळ्याला पसंती मिळते आहे. अनेक ग्राहक खरेदी करतायत. मात्र एक धक्कादायक व्हिडिओ हा समोर आला. आपण पाहतो आहोत तहसीलदार कार्यालय खेड येथील ही दृश्य आहेत. या गेटच्या समोर एक ताडगोळावाला आहे. त्याचे ताडगोळे हे गटारात पडले होते आणि ते तसेच धुवून त्यांनी विक्रीकरता पुन्हा आपल्या गाडीवर ठेवलेले व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसून येत आहे. यामुळे एकंदरीतच सर्वांच्याच नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अशा पद्धतीची जर विक्री होत असेल तर त्यावर प्रशासन काही कारवाई करणार का, असा सवालही या निमित्ताने उपस्थित होत आहे. हा व्हायरल व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार धुमाकूळ घालतोय. याची सत्यता ही प्रशासनानं पडताळून पाहावी अशी नागरिकांची जोरदार मागणी होते. त्यामुळे आपण जी वस्तू खरेदी करतो ती कितपत स्वच्छ आणि आरोग्याला हानिकारक तर नाही ना, याची खात्री करूनच नागरिकांनी खरेदी करावी. कारण आत्ता उष्म्याचा प्रचंड असा एकंदरीतच संपूर्ण कालावधी आहे. उष्मा हवामानात वाढला आहे. त्यामुळे थंड पेय आणि शहाळी किंवा ताडगोळे याच्या विक्रीला, खरेदीला खूप जास्त प्रमाणात मागणी वाढली आहे आणि त्यामुळेच अशा वेळेला सावधानता बाळगणंही तितकंच महत्त्वाचं आहे. या व्हायरल व्हिडिओच्या नंतर ताडगोळ्यांच्या खरेदी आणि खाण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. खेड शहरातील व्हायरल व्हिडिओचे सत्य विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli, Khed.